मित्रांनो, संत नामदेव महाराजांचं कार्य एवढं मोठं आहे आणि त्यांच्या समाधी प्रित्यर्थ आज अत्यंत काही महत्त्वाचे दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे, जे अत्यंत महत्त्वाचे आहेत, जे येथील समतेसाठी काम करणारी जे लोक आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, संत namdev Maharaj म्हणजे एक जागतिक विद्यापीठ आहेत, लक्षात ठेवा. संत namdev Maharaj म्हणजे जगातील पहिलं कीर्तन namdev महाराजांनी सुरू केलं, म्हणजे या कीर्तन परंपरेचे जनक namdev Maharaj आहेत. सगळ्यात पहिल्यांदा जगाच्या पाठीवर अभंग निर्मिती जर कुणी केली असेल तर ती namdev महाराजांनी केलेली आहे. namdev महाराजांचे 61 अभंग सिखांच्या ग्रंथ साहेब या ग्रंथामध्ये आढळतात. त्यातील एक अभंग कसा आहे पहा. हसत खेलत तेरे देहुरु आय्या, भगती करत नामा पकरी उठाइया, हिनडी जात मेरी जाद मराइया, छिपके जनमी काहे कऊ आय्या, लय कमली चलवू पलटाई, देहुरे पाछे बैठा जाई, जीव जीव नामा हरिगुण उच्चारे, भगत जाना कऊ देहुरी फिरे. मित्रांनो, ही भाषा हिंदी आणि पंजाबी अशी मिक्स असल्यामुळे या अभंगाचा तुम्हाला लवकर अर्थ कळणार नाही. त्याचा अर्थ तर आपण पाहणार आहोत, परंतु सिखांच्या ग्रंथ साहेब ग्रंथामध्ये namdev महाराजांचे 61 अभंग असणं ही मित्रांनो आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या जीवनाची जी घटना आहे देवळ फिरल्याची, लक्षात ठेवा, namdev महाराजांच्या जीवनामध्ये घडलेली अत्यंत महत्त्वाची घटना म्हणजे देऊळ फिरल्याची. ही घटना त्यांच्या गाथेतील अभंगामध्ये सुद्धा आहे. तो अभंग आपण अनेकदा पाहिलेला आहे, परंतु हीच घटना, हाच अभंग वेगळ्या प्रकारे गुरुग्रंथ साहेबमध्ये सुद्धा आहे. आता ही घटना नेमकी कोणत्या मंदिरात घडली याचा तपशील namdev महाराजांच्या अभंगामध्ये आढळत नाही, तरी सुद्धा लोकमानसामध्ये ही घटना औंढ्या नागनाथाच्या मंदिरामध्ये घडली असं मानलं जातं. महिपती बुवांनी भक्तिविजयात सुद्धा तसाच उल्लेख केलेला आहे. औंढ्या नागनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. हे ठिकाण मूळचं पाशुपतपंथी शैव भक्तांचं आहे. लक्षात ठेवा, हे मूळ ठिकाण कोणाचं आहे? शैव भक्तांचं आहे. आणि लीळाचरित्रात ही चक्रधर स्वामींनी नागनाथ क्षेत्री तप केलेला एक पाशुपतपंथी भेटल्याचा उल्लेख केलेला आहे. त्याचबरोबर तत्कालीन विविध शिलालेखामध्ये या क्षेत्रातील पाशुपतांचे निर्देश आढळतात. रांची ढेरे यांनी याबाबत मूलभूत विवेचन केलेलं आहे. हा पाशुपत पंथ हा मूळचा समतावादी विचारांचा पंथ आहे, जो वर्ण आणि जातीभेद मानत नाही, त्यांना ते मंजूर नाही. पाशुपत पंथाची दीक्षा घेतलेल्या व्यक्तीला भरकट म्हणतात. भरकट हे कोणत्याही जातीचे असू शकतात.
भरकटाची दीक्षा घेताना ब्राह्मणी धर्माचे जे नियम आहेत ते पाळले जात नाहीत, लक्षात ठेवा. षडदर्शन समुच्चयात पाशुपतांच्या या दीक्षेविषयीचा श्लोक पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. भरटादिना व्रतग्रहणे ब्राह्मण दिवर्ण नियमो नास्ति, यस्य तु शिवे भक्ती हा सव्रती भरटादिर्भवते. म्हणजे भरटादींना व्रतग्रहणाची दीक्षा घेताना ब्राह्मणवादी व्रतबंधन नसतं. जो शिवाची भक्ती करतो तो कोणीही भरकट बनू शकतो. म्हणजे भरकटांच्या व्रतग्रहणामध्ये कोणतंही वर्णबंधन नसतं. जो शिवाची भक्ती करेल तो भरकट बनतो. पाशुपतांच्या मंदिरामध्ये फक्त भरकटांना प्रवेश असतो. इतरांनी फक्त बाहेरून शिवाला नमस्कार करायचा असतो, तो समोरून नाही. लक्षात ठेवा, त्यांच्या मंदिरामध्ये समोरून नाही तर मंदिराच्या पाठीमागच्या बाजूने. शेषा नमस्कार कराहा सोपी कार्यो न सन्मुखहा, म्हणजे भरकटांशिवाय इतरांनी देवाला केवळ नमस्कार करायचा, तो सन्मुख होऊन नाही तर विन्मुख होऊन. पाठीमागच्या बाजूने शिवाला नमस्कार करण्याचा हा पाशुपतांचा आचारधर्म होता. त्याला अनुसरून शिवमंदिराच्या पाठीमागच्या बाजूला सुद्धा दरवाजा होता. म्हणजे समोरून एक दरवाजा आणि पाठीमागून दर्शन करणाऱ्यांसाठी पाठीमागून दरवाजा, असं हे पाशुपत शिवमंदिराचं वैशिष्ट्य होतं. आता औंढ्या नागनाथाच्या मंदिर परिसरामध्ये पाशुपतांचा प्रभाव होता. पुढच्या काळामध्ये पाशुपतांचा मूळ समतावादी विचारांचा त्यांना विसर घडला. भरकटांनी मंदिरात जाण्याचा अधिकार फक्त उच्चवर्णीयांपुरता मर्यादित केला. पाठीमागच्या बाजूने देवाला नमस्कार करण्याचा आचार धर्मही लोप पावला. हे औंढ्या नागनाथाचं मंदिर नामदेवरायांच्या मूळ नरसी गावापासून जवळ होतं. एकदा ते या मंदिरामध्ये गेले. या अभंगातल्या वर्णनानुसार ते हसत खेळत तेरे देहुरी आय्या, म्हणजे हसत खेळत मंदिरामध्ये आले. आणि ही हसत खेळत असणारी भक्ती हे वारकरी संप्रदायाचं वैशिष्ट्य आहे. त्यानुसार ते हसत खेळत मंदिरामध्ये गेले. जाताना टाळ आणि विणा सोबतच नेले होते. याच प्रसंगावरच्या आणखी एका अभंगात तसा उल्लेख येतो. आपल्या गाथेमध्ये तो आहे अभंग. टाल बिना लेकर नामा राऊले में गया, असं ते वर्णन आहे. ते मंदिरामध्ये जाऊन टाळ विना घेऊन कीर्तन करायला लागले. ते पाहून पुजारी संतापले. सिंपी जातीतला एक हरिभक्त कीर्तन करतो, मंदिरामध्ये कीर्तन करतो, याचा त्यांना राग आला. त्यांनी नामदेवरायांना मंदिरातून बाहेर काढलं. हिनडी जात, आणि आपल्या गाथेमध्ये आहे हीन दीन जाती मोरी पंढरी के राया, असा तो अभंग आहे. म्हणून त्यांना अपमानित केलं. नामदेवरायांनी कीर्तनाची घोंगडी म्हणजे कांबळी उचलली आणि ते मंदिराच्या पाठीमागे गेले.
कमली चलवू म्हणजे कांबळ उचलली आणि देहुरा पाछे म्हणजे कीर्तन करायला लागले. नामदेवराय देवळामागे कीर्तन करायला लागले तेव्हा भाविक तिथं जमू लागले. देवळाच्या मागच्या दरवाजासमोर कीर्तन हा प्रकार सुरुवातीला लोकांना रुचला नसणार. त्यावेळी नामदेवरायांनी लोकांना शिवाला विन्मुख होऊन म्हणजे पाठीमागच्या दरवाजाने नमस्कार करण्याच्या पाशुपतांच्या आचारधर्माची आठवण करून दिली असणार. त्या ठिकाणी पाशुपतांचा बराच प्रभाव होता. त्यामुळे लोकांना पाठीमागचा दरवाजाच नमस्कारासाठी आणि कीर्तनासाठी योग्य आहे याची खात्री पटली. पुढे नामदेवरायांनी त्यांना समतावादी विचारसरणी सुद्धा सांगितली असणार. देवळातले पुजारी देवळात जाण्याचा विशेष अधिकाराचं भांडवल करून जात श्रेष्ठत्वाचा दावा करत होते. तो दावाच नामदेवरायांच्या या कृतीमुळे निकालात निघाला. त्यावेळी नामदेवरायांनी केलेला युक्तिवाद बिनतोड होता. नामदेवरायांनीच तो नोंदवून ठेवलेला आहे. नाना वर्ण गवा एक वर्ण का दूध, तुम कहा के ब्राह्मण हम कहा के सूद. म्हणजे गायी विविध रंगाच्या असल्या तरी दूध एकाच रंगाचं देतात. त्याप्रमाणे माणसांच्या वर्णांची नावं जरी वेगवेगळी असली, कोणी ब्राह्मण असलं, कोणी क्षत्रिय असलं, कोणी शूद्र असलं, ब्राह्मण आणि शूद्र दोन्हीही सारखेच आहेत. नामदेवरायांचा हा विचार तिथल्या लोकांना आवडला. नामदेवरायांच्या रसाळ कीर्तनामध्ये लोक रंगून गेले. आता खरी पंचायत झाली ती मंदिरातल्या पुरोहितांची. दोन्ही बाजूला दरवाजा असल्यामुळे समोरची बाजू आणि मागची बाजू यात फरक उरला नाही. आता आतमध्ये शिवलिंग असल्यामुळे मूर्तीच्या आधारावरूनही देवाची सन्मुख बाजू कोणती आणि विन्मुख बाजू कोणती हे ठरवता येणार नव्हतं. त्यामुळे ज्या दरवाजाच्या बाजूने लोक शिवाला नमस्कार करत आहेत, कीर्तन करत आहेत, तीच बाजू समोरची बाजू ठरली आणि पुरोहितांना अपेक्षित असलेली समोरची बाजू ही पाठीमागची बाजू ठरली. देवळाच्या बाजूत 180 अंशात झालेला हा बदल ही नामदेवरायांची किमया होती. नामदेवरायांनी देवळाच्या दिशेमध्ये आदला बदल तर केलीच, पण माणसांच्या विचारांची दिशाही 180 अंशात बदलून टाकली. विषमतेकडून समतेकडे, कर्मकांडाकडून प्रेमभक्तीकडे आणि वेदांकडून अभंगाकडे, अशा बऱ्याच बाबतीत समाजाच्या विचारांची दिशा बदलवली. तुकोबाराय म्हणतात तसं फिरविले राऊळ जगा माझी ख्याती, असं नामदेवरायांची जगात ख्याती झाली. नामदेवरायांची ही गोष्ट चहुमुलकी झाली, ती संपूर्ण भारतभर पसरली. हिंदी पदात ती जशी आली तशीच ती गुरुग्रंथ साहेबामध्ये सुद्धा आली. संपूर्ण भारतात या घटनेमुळे नामदेवरायांचा बोलबाला झाला. ज्या नामदेवरायांना मंदिरात प्रवेश नाकारला त्याच नामदेव महाराजांची आज जगभर शेकडो मंदिरे आहेत.
आपल्या भारतातल्या भक्ती परंपरेमध्ये असे अनेक प्रसंग आढळतात. देवाच्या भक्ती प्रेमापोटी मंदिरात जाण्यासाठी तळमळणाऱ्या भक्तांना केवळ जातीच्या आधारावर मंदिरात प्रवेश नाकारला गेला. आळवार परंपरेतील तिरुप्पान, नयनार परंपरेतील नंदनार, दासकुट परंपरेतील कनकदास आणि वारकरी परंपरेतील चोखोबाराय अशा अनेक दलित बहुजन समाजातील संतांना मंदिरामध्ये प्रवेश नाकारला गेला. या संतांनी त्यांच्या भक्तीच्या बळावर समाज मनामध्ये वंदनीयता प्राप्त केली. अलीकडच्या काळामध्ये वारकरी संप्रदायातील सत्पुरुष कैकाडी बाबांचं उदाहरण देता येईल. कैकाडी बाबांचं मूळ गाव मांडवण या गावामध्ये सिद्धेश्वराचं देऊळ आहे. या देवळामध्ये कैकाडी बाबांना प्रवेश नव्हता. त्यासाठी त्यांनी एका पायावर उभा राहून सत्याग्रह केला. पुढे कैकाडी बाबा लोकप्रिय झाले. गाडगे बाबांच्या परंपरेचा भाग बनले. गाडगे बाबांच्या परंपरेतील अनुयायांना कुसाबाहेरचे महाराज असं म्हटलं जात होतं. त्याच कैकाडी बाबांचे पुतणे रामदास महाराज जाधव पुढे पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे विश्वस्त झाले. काही काळ ते मंदिर समितीचे अध्यक्ष म्हणून सुद्धा झाले होते. रामदास महाराजांना हा जो सन्मान मिळाला तो त्यांच्या लोकप्रियतेमुळे. लोकांना समतावादी विचारांच्या बाजूने वळवण्याचा हा नामदेवरायांचा वारसा कैकाडी बाबा आणि रामदास महाराजांनी पुढे नेला असं म्हणता येईल. यावर्षी नामदेवरायांचा 675वा समाधी सोहळा पार पडला. वारकरी परंपरेनुसार आषाढ वद्य त्रयोदशीला म्हणजेच दरवर्षी 23 जुलै 2025 रोजी हा समाधी सोहळा संपन्न झाला. बरोबर 100 वर्षापूर्वी 1925 साली नामदेवरायांचा समाधी सोहळा वेगळ्याच कारणाने गाजला होता. त्यावेळी नामदेव सिंपी समाजाची मिरवणूक दरवर्षीप्रमाणे नामदेव पायरीला म्हणजेच नामदेवरायांच्या समाधीकडे निघाली होती. जाताना वाटेत बडव्यांनी मिरवणुकीवर हल्ला केला. सिंपी समाज बांधवांना मारहाण केली. अगोदरच्या वर्षी म्हणजे 1924 साली सुद्धा असाच प्रकार घडला होता. या काळामध्ये वारकरी संतांचा सामाजिक समतेचा वारसा पुढे नेणाऱ्या सत्यशोधकांनी नामदेव सिंपी समाजाची बाजू घेतली. त्यामध्ये प्रबोधनकार ठाकरे, जयराम नाना वैद्य, केशवराव बागडे वकील, रावसाहेब सोपान आबाजी पतंगे आणि भागवत महाराज देहुकर यांचा पुढाकार होता. त्यांनी सिंपी समाजावर झालेल्या अन्यायाचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त केला. या घटनेमुळे बराचसा सिंपी समाज सत्यशोधक समाजाकडे आकृष्ट झाला. ज्या प्रवृत्तीने नामदेवरायांना मंदिरामध्ये प्रवेश नाकारला त्याच जातीय प्रवृत्तीच्या लोकांनी नामदेवरायांच्या समाधीकडे येणाऱ्या नामदेव सिंपी समाजाच्या मिरवणुकीला विरोध केला.
त्याच प्रवृत्ती आजही आपल्यामध्ये आढळतात आणि त्या खऱ्या धर्माच्या दुश्मन आहेत, लक्षात ठेवा. नामदेवरायांचा देऊळ फिरवण्यामागचा समतेचा विचार जर आजच्या काळामध्ये जर ॲक्सेप्ट केला गेला तरच नामदेवरायांना अभिप्रेत समाज रचना तयार होईल. नामदेवरायांच्या 675व्या समाधी उत्सव प्रित्यर्थ तोच समतेचा विचार स्वीकारला जावा, हीच या आजच्या व्हिडिओच्या निमित्ताने संत नामदेव महाराजांच्या चरणी प्रार्थना. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.